Welcome to Vidarbha I A S Academy's online platform. मी आदित्य तुमचे सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत की जे व्हाईट हाऊसमध्ये जे रिसेंटली जे एक मीटिंग झालेली होती युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्की आणि त्यानंतर जे अमेरिकेचे राष्ट्रपती आहे ट्रम्प यांच्यामध्ये मीटिंग झालेली होती. आता जे चर्चा सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे थोडेसे आर्ग्युमेंट्स जे आहे जास्त झालेले होते आणि ते मीटिंग जे आहे इव्हन मीडियासमोर झालेली होती. आता त्या मीटिंगमध्ये जे आहे अमेरिकेचे राष्ट्रपती होते तर त्यांनी असं म्हटलेलं होतं का स्टुपिड प्रेसिडेंट, म्हणजे कोणाला म्हटलेलं होतं, जे युक्रेनचे राष्ट्रपती होते त्यांना. आता युक्रेनचे राष्ट्रपती यांना जेव्हा म्हटलेलं की स्टुपिड प्रेसिडेंट, तुम्ही जे आहात तुमच्या देशाला विश्वयुद्ध तीनकडे नेत आहात, ठीक आहे. आता जे आहे तर याच्यामध्ये जर पाहिलं असेल जे मीडिया दाखवत नाही, म्हणजे ॲक्च्युली जर पाहिलं असेल तर ट्रम्प जे आहे एवढे इंटरेस्टेड का आहे का तिथं शांतता प्रस्थापित झाली पाहिजे किंवा ते जे युद्ध आहे ते संपलं पाहिजे. आता ॲक्च्युली जर पाहिलं असेल तर आपण जे आहे की त्यांना आपण असं म्हणतो की अमेरिकेला शांती प्रस्थापित करायची आहे. जर अमेरिकेला शांती प्रस्थापित करायची असेल तर जेवढे काही मिडल ईस्टमध्ये जेवढ्या काही गोष्टी घडत असतात तर त्या प्रत्येक गोष्टीमागे जर पाहिलं असेल तर अमेरिका असते. आणि अमेरिका असल्यानंतर जे आहे आता इव्हन जर तुम्ही पाहिलं असेल इराकमध्ये सुद्धा डेमोक्रेसीच्या नावावर त्यांनी जे आहे तर इराकमध्ये एवढे इंटरेस्टेड का होते, कारण का तिथं काहीतरी होतं, म्हणजेच काय होतं का रिसोर्सेस होते. आता जेव्हा जर पाहिलं असेल ना तर आता इथे काय आहे किंवा याच्या मागची खरी स्टोरी काय आहे किंवा खरी कहाणी काय आहे का ज्याच्यामुळे ते ट्रम्प जे आहे त्यांनी एवढं म्हणजे म्हणजे रागामध्ये त्यांना जे आहे असं म्हटलं कोणाला, युक्रेनच्या राष्ट्रपतींना. तर आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये. ही स्टोरी सुरू होऊन जाते दोन हजार सहा पासून, ठीक आहे. तर तिथले जे राष्ट्रपती होते कुठले, युक्रेनचे, ते तेव्हापासून ते स्टोरी सुरू होऊन जाते. त्याच्यामध्ये अमेरिका इन्व्हॉल्व होते, त्याच्यानंतर ब्रिटन इन्व्हॉल्व होते, त्याच्यानंतर रशिया इन्व्हॉल्व होते आणि त्यानंतर जे आहे युक्रेन जो आहे तो त्याला आपण काय म्हणू शकतो की युक्रेन सुद्धा त्याचा एक प्रकारचा बळी ठरतो, ठीक आहे. तर सुरुवातीपासून दोन हजार सहा पासून आपण पाहणार आहोत. ॲक्च्युली अगोदरपासूनचं जर पाहिलं असेल तर ते नाही, पण दोन हजार सहा पासून खरी स्टोरी सुरू होऊन जाते. ते स्टोरी पाहू आपण आणि तुम्हाला माहीत पडणार की याच्यामागचे रिअल ऑब्जेक्टिव्ह काय आहे किंवा उद्दिष्ट काय आहे कोणाचं, राष्ट्रपतीचं, कोणत्या अमेरिकेच्या राष्ट्रपतीचं, की इथं शांतता प्रस्थापित झाली पाहिजे किंवा यांचा काय रोल आहे किंवा का त्यांना त्यांनी जे आहे एवढं इंटरफेअर करण्यास सुरुवात केलेली आहे, ठीक आहे. तर आता जर पाहिलं असेल दोन हजार सहामध्ये, ठीक आहे, दोन हजार सहामध्ये जे तिथले राष्ट्रपती होते, कुठले, अमेरिकेचे जे राष्ट्रपती होते, सॉरी अमेरिकेचे नाही, युक्रेनचे जे राष्ट्रपती होते ते होते विक्टर यानुकोविच, ठीक आहे. हे आहे विक्टर यानुकोविच. आता विक्टर यानुकोविच जे आहे तर हे जे राष्ट्रपती होते कुठले, युक्रेनचे दोन हजार सहामध्ये, तर हे जे राष्ट्रपती होते तर यांना जे सपोर्ट होता किंवा यांना जे पाठबळ होतं हे होतं रशियाचं. म्हणजेच काय आहे, नॉर्मली हे रशियाच्या सांगण्यावरून तिथलं सरकार चालवत होते दोन हजार सहामध्ये, ठीक आहे. आणि त्यांच्या याच्यामध्ये ते जे राष्ट्रपती होते तर त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री होता, यांच्या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री होता, नॅचरल गॅस मिनिस्टर, कोण? मायकोला झलो झलो झलोवेस्की. ठीक आहे, मायकोला झलोवेस्की. ॲक्च्युली माहिती आहे का, यांचे नाव थोडेसे युक्रेनचे जे लोक आहेत ते त्यांचे नाव थोडेसे डिफिकल्ट आहे. तर जर पाहिलं असेल तर ते कधी कधी प्रोनाऊन्सिएशनमध्ये थोडेसे मिस्टेक होऊ शकते. ठीक आहे, पण जर पाहिलं असेल तर हे जे आहे तर हे कोण होते? नॅचरल गॅस मिनिस्टर, नैसर्गिक नैसर्गिक गॅस मंत्री. हे कोणाच्या मंत्रिमंडळामध्ये होते? विक्टर यानुकोविचच्या. ठीक आहे, तर त्यांनी काय केलं होतं, दोन हजार सहा मध्ये एक कंपनी स्थापन केली होती, बुरिस्मा. दोन हजार सहा मध्ये एक कंपनी स्थापन केली, त्याचं नाव होतं बुरिस्मा. आणि बुरिस्मा जेव्हा कंपनी स्थापन केल्यानंतर तर तिथं जर पाहिलं असेल साखा लान्स्की नावाचं एक जर पाहिलं असेल गॅस फील्ड आहे. म्हणजेच काय आहे का, आता इव्हन जर पाहिलं यु युरोपमध्ये जे आपण म्हणतो की युरोपमध्ये जर पाहिलं असेल युक्रेनमध्ये सर्वात जास्त नॅचरल रिसोर्सेस आहेत, नैसर्गिक संसाधने तिथं आहेत. ठीक आहे, युक्रेनमध्ये. आता तिथं जेव्हा त्यांनी जर पाहिलं असेल तर ते जे गॅस फील्ड होती त्या गॅस फील्डमध्ये उत्खनन करण्याचं काम उत्खनन करण्याचं काम कोणाला दिलेलं होतं? बुरिस्माला. कोणी? सरकारने. आणि ते बुरिस्मा कंपनी कोणाची होती? सरकारमध्ये एका सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्याची ती कंपनी होती, बुरिस्मा कंपनी. ठीक आहे, बुरिस्मा कंपनीला जे आहे त्यांनी काय दिलं होतं, कॉन्ट्रॅक्ट दिला होता की तुम्ही एक्सप्लोरेशन करा. आता काय झालं की जेव्हा हे दोन हजार सहामध्ये तर त्याच्यानंतर जे आहे त्या या बुरिस्मा कंपनीने तिथे एक्सप्लोरेशन केलं किंवा उत्खनन केलं. उत्खनन केल्यानंतर तिथून खूप जास्त प्रमाणात त्यांनी पैसा कमावला मायकोला यांनी. आणि मायकोला यांनी पैसा कमावल्यानंतर जे आहे तर त्यांनी काय केलं, तो पैसा इन्व्हेस्ट सुद्धा केला, दुसरीकडे इन्व्हेस्ट केला. एक स्लोस्की नावाचा एक त्यांचा ब्रँड होता, फॅशन ब्रँड आहे युक्रेनमधला. तर तिथं जर पाहिलं असेल तर ते काय करतात की जे मगर असते, मगर, त्यानंतर साप, तर यांच्या कातडीपासून, ठीक आहे, यांच्या कातडीपासून प्रोडक्ट तयार करतात. आणि प्रोडक्ट तयार केल्यानंतर जे आहे, जसे प्रोडक्ट कोणते की समजा बेल्ट आहे, त्यानंतर तुम्ही जर म्हणजे बेल्ट म्हणजे तुमचा पट्टा, त्यानंतर जे आहे तुम्ही पाहिलं असेल वॉलेट आहे, ठीक आहे, तर अशा गोष्टी जे आहे ते बनवतात. कोणती कंपनी ही. आणि आणि नॉर्मली काय आहे की बऱ्याच देशांनी जर पाहिलं असेल तर याला बॅन केलेलं आहे. कशाला बॅन केलेलं आहे? याच्यापासून जे काही प्रोडक्ट बनले जात असते. आणि इव्हन जर पाहिलं असेल तर याला बॅन केल्यामुळे काय व्हाय की याची जी आहे ना डिमांड जास्त आहे. कशामध्ये? मार्केटमध्ये, तुमच्या इंटरनॅशनल मार्केटमध्ये. इंटरनॅशनल मार्केटमध्ये डिमांड जास्त असल्यानंतर जे आहे ते खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. ठीक आहे, तर यांनी जे आहे ना या मायकोला यांनी तर अलग अलग बिझनेस म्हणजे वेगवेगळे बिझनेस जे आहे ते त्यांनी स्थापन केले आणि त्याच्यामधून त्यांनी जर पाहिलं असेल तर खूप जास्त प्रमाणात पैसा कमावला. आणि तो पैसा जे आहे ते कुठे जात होता? हा पैसा जो आहे तो जात होता रशियामध्ये. ठीक आहे, दोन हजार बारामध्ये काय झालं की मग त्यांनी पैसा कमावल्यानंतर दोन हजार बारामध्ये विक्टर यानुकोविच यांनी या मायकोलाला जे आहे तर मंत्रिपदावरून काढून टाकलं, मंत्रिपदावरून काढून टाकलं. आणि मंत्रिपदावरून काढून टाकल्यानंतर जे आहे तर त्याला एक सदस्य बनवलं. कशाचं म्हणजे काय केलं की डिमोशन नाही केलं, मंत्रिपदावरून काढल्यानंतर त्याला डिमोशन नाही केलं. कारण डिमोशन का नाही केलं, कारण की यांनी जे आहे एवढे पैसे कमावले, पैसे कमावल्यानंतर ते रशियाकडे पोहोचले सुद्धा. आणि जो विक्टर यानुकोविच होता तो कोणाच्या पाठबळावर इथं काम करत होता, तो रशियाच्या पाठबळावर. मग रशियाच्या पाठबळावर जेव्हा काम करत होता तर त्यामुळे काय झालं की रशियाच्या सांगण्यावरून जे आहे याचं प्रमोशन करण्यात आलं. तर याला सदस्य बनवलेलं होतं नॅशनल डिफेन्स काउन्सिलचं. ठीक आहे, म्हणजे तिथली एक जे आहे युक्रेनची एक युक्रेन जी आहे तर युक्रेनची एक परिषद आहे, राष्ट्रीय संरक्षण आणि सुरक्षा काउन्सिल किंवा परिषद, या परिषदेचा सदस्य बनवलेलं होतं. आता ही परिषद जी आहे ही परिषद ही परिषद काय करत होती, रशियासोबत काम करत होती. आणि रशियासोबत काम करत असताना रशियासोबत समजा वीकली बेसिसवर या डेली बेसिसवर, म्हणजे रोज असो या एक एकदा आठवड्यातून असो, असे जे आहे त्यांच्यासोबत डिस्कशन करून ते स्ट्रॅटेजी बनवत होते. तर त्याला जे आहे त्याचं सदस्य बनवण्यात आलं. आता मायकोला काय होता, अगोदर जेव्हा मंत्री होता, मंत्री असल्यानंतर ते कंपनी सांभाळणं त्यासाठी इझी होतं, तर त्यामुळे काय आहे की तो दोन्ही गोष्टी सांभाळत होता. पण ज्यावेळेस जेव्हा त्याला याचा सदस्य बनवण्यात आलं तर सदस्य बनवण्यात आल्यानंतर जे आहे तो दोन्ही कामं पाहू शकत नव्हता. ठीक आहे, दोन्ही कामं जो आहे दोन्ही कामं म्हणजे पाहू शकत नव्हता म्हणजे काय आहे की दोन्हीही ज्या गोष्टी तो हँडल करू शकत नव्हता. त्यामुळे काय झालं, दोन हजार बारामध्ये बुरिस्मा कंपनी जी आहे हे बुरिस्मा कंपनी विकण्याचं ठरवलं त्यांनी. आता बुरिस्मा कंपनी कोणाला विकण्याचं ठरवलं, एक तिथं जे आहे ब्रोकोटी इन्व्हेस्टमेंट आहे, हे ब्रोकोटी इन्व्हेस्टमेंट आहे. तर या ब्रोकोटी इन्व्हेस्टमेंटला जे आहे त्याला काय म्हणतो आपण, हे विकण्याचं ठरवलेलं होतं. आता हे विकण्याचं ठरवल्यानंतर जे आहे तर याचं म्हणजे हे जे आहे ना ब्रोकेटी इन्व्हेस्टमेंट हे कोणाची होती, तर एक व्यक्ती होता तिथं इहोर या आयहोर, ठीक आहे, इहोर किंवा आयहोर हा व्यक्ती कोलोमेस्की, ठीक आहे, हा व्यक्ती आयहोर कोलोमेस्की जो होता तो त्याची हे कंपनी आहे ब्रोकटी इन्व्हेस्टमेंट. आणि आता इव्हन जर पाहिलं असेल ना तर हा जो आहे ना तर याची युक्रेनमध्ये युक्रेनमध्ये सर्वात मोठी जे प्रायव्हेट बँक आहे, सर्वात मोठी प्रायव्हेट बँक हे त्याची आहे, सर्वात मोठी प्रायव्हेट बँक या व्यक्तीची होती. तर त्यांनी जे आहे तर मायकोलानी काय केलेलं होतं की त्याची जी कंपनी आहे बुरिस्मा ते सेल करायची किंवा विकण्याची कोणाला केलेलं होतं, याला म्हणजे याला म्हणजे ब्रोकटी इन्व्हेस्टमेंटला. ठीक आहे, तर हा व्यक्ती कोण आहे, आयहोर कोलोमेस्की. आता आयहोर कोलोमेस्की जो आहे तर तो तुम्हाला सांगितलं का युक्रेनमधला एक म्हणजे श्रीमंतापैकी one of the richest person होता. आणि त्याच्यामध्ये जसं सांगितलं की लार्जेस्ट बँक जी आहे त्याच्यामधली प्रायव्हेट बँक जी होती युक्रेनमधली तर त्याची ते स्वतःची त्याची होती. ठीक आहे, तर असं असल्यानंतर जे आहे तर आता यांनी काय झालं होतं की हे तर ठीक आहे, मग आता इथपर्यंत झाल्यानंतर तर ते ते झालं. आता इथून जे आहे ना जो मायकोला आहे याचा रोल संपला. आता याचा रोल संपल्यानंतर जे आहे आता येणार इथं आयहोर कोलोमिस्की. आता आयहोर कोलोमिस्की जो आहे तर त्याच्या अगोदर जर पाहिलं असेल ना तुम्ही तर आता जस्ट थर्ड मार्चला एक नवीन बॅच सुरू झालेली आहे पुण्यामध्ये. ती ऑनलाईन आणि ऑफलाईन मोड मोडमध्ये आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये जर पाहिलं असेल तर ते थर्ड मार्चपासून सुरू झालेली आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे ऑफलाईन किंवा ऑनलाईन या दोन्हीही मोडमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जे आहे मराठी मीडियममध्ये आहे, याच्यामध्ये पूर्व, मुख्य, मुलाखत या तिन्ही स्टेजेस तुमच्या कव्हर केल्या जातात. आणि U P S C आणि M P S C rajyseva, कारण की आता M P S C राज्यसेवेचा पॅटर्न जो आहे तो सेम झालेला आहे UPSC सारखा, त्यामुळे काय आहे की तुम्ही सायमल्टेनियसली दोन्ही प्रिपरेशन करू शकता. ठीक आहे, तर पुण्यामध्ये तुम्ही जे आहे तर तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता पुण्याच्या ब्रँचला विदर्भ आय त्याच्यामध्ये हे सर्व टीचर लोक आहेत, तर हे तुम्हाला गाईड करणार आणि गाईड केल्यानंतर जे आहे तो जे तुम्हाला गोल्स गोल अचीव करायचा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सपोर्ट करणार. ठीक आहे, आणि प्लस तुम्हाला इन केस काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन जर लागत असेल तर तुम्ही काय करू शकता, एक vidarbh ias academy जे आहे तुमच्याकडे नंबर असेल तर तुम्ही नंबरवरून कॉन्टॅक्ट करू शकता किंवा एक पर्सनली जाऊन तुम्ही तिथं व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला जे काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल ते तुम्हाला प्रोव्हाइड करणार. ठीक आहे, आता आपण आपण कुठे होतो, आयहोर कोलोमेस्की. आता आयहोर कोलोमेस्कीनी काय केलेलं होतं, एक जे आहे ना तर आता त्याच्याकडे खूप सारा पैसा होता, तर एक तिथं जे आहे त्याला काय म्हणू शकतो आपण, एक स्टील प्लांट होता, क्रेमेनचुक स्टील प्लांट. ठीक आहे, तर हा क्रेमेनचुक स्टील प्लांट प्लांट जो आहे ना तर हा कोणाचा होता, हा होता ब्रिटिश व्यापाऱ्याचा, ब्रिटिश व्यापाऱ्याचा. आता हे ब्रिटिश व्यापाऱ्याचा असल्यानंतर हा जो आहे हा विकत घेण्याचं ठरवलेलं होतं कोलोमिस्की यांनी. आता कोलोमिस्की यांनी विकत घेण्याचं ठरवल्यानंतर जे आहे तर यांनी काय केलं, या ब्रिटिश व्यापाऱ्यांनी जे आहे हे म्हणजे कम्युनिकेट केलं कोणासोबत, ब्रिटिश सरकारसोबत, म्हणजे जे तिथलं सरकार होतं त्या सरकारसोबत केलं. आणि सरकारसोबत केल्यानंतर जे आहे तर सरकारने जे आहे तर या सी I A, तिथली जे जशी आपली रॉ असते तिकडे सी I A, तर सी I A सोबत जे आहे ते डिस्कस केलं. आणि डिस्कस केल्यानंतर जे आहे सी I एने सुद्धा म्हटलं की आता जे आहे तर सी I एने तिथून एक प्लान बनवला. प्लान कसा बनवला की एक तर ठीक आहे सरकारनं जे आहे तुम्ही एक काम करा की म्हणजे सी I एने त्या ब्रिटिश व्यापाऱ्याला म्हटलं की तुम्ही सेल करा, ठीक आहे, ते म्हणजे ते विकून टाका कोणाला, कोलोमिस्कीला. म्हणजे आपण काय करू शकतो, कोलोमिस्कीला जर विकल्यानंतर जे आहे आपण इथं आपला एक याला तळ तयार करू शकतो किंवा बेस तयार करू शकतो, कशाला, या स्टील प्लांटला. आणि स्टील प्लांटला जर बेस तयार केला तर आपला प्रेझेन्स तिथं आपण वाढवू शकतो. आणि आपला प्रेझेन्स वाढवल्यानंतर जे आहे जो विक्टर यानुकोविच आहे, ज्याचा पाठबळ कोणाचा आहे, रशियाचं, त्याला त्याच्या पदावरून आपण दूर करू शकतो. ठीक आहे, असं त्यांनी प्लान बनवला. आणि त्यावेळेस मग जे आहे ते दोन हजार बारा आणि म्हणजे परमिशन देऊन दिली सरकारने की ब्रिटिश व्यापाऱ्याला तुम्ही तुमचा जो स्टील प्लांट आहे तुम्ही त्यांना विकू शकता, कोलोमिस्की यांना. तर हे जे आहे असं डिसाईड झालं. आणि डिसाईड झाल्यानंतर जे आहे काय झालं की सी आय एच्या मदतीने सी आय एच्या मदतीने प्लस तो कोलोमेस्की, तर यांच्या या दोघांचं जे आहे यांच्या मदतीने काय झालं की जो विक्टर यानुकोविच होता तर विक्टर यानुकोविचला दोन हजार चौदामध्ये त्याच्या पदावरून राजीनामा देऊ लाग द्यावा लागला आणि त्यानंतर तो व्यक्ती युक्रेन सोडून रशियामध्ये पळाला. आता युक्रेन सोडून रशियामध्ये पळाल्यानंतर जे आहे तर तिथं तुम्ही जर पाहिलं असेल डिग्निटी रिव्होल्युशन, ठीक आहे, एक प्रकारची क्रांती सुरू झाली होती. आणि हे डिग्निटी रिव्होल्युशन जे सुरू झाली होती तर युक्रेनचे जे कॉमन पीपल आहे म्हणजे सामान्य जे जनता होती तिथली आणि प्लस तिथलं सरकार, तर यांच्यामध्ये ते सुरू झालेलं होतं. ठीक आहे, तर हे सुरू झाल्यानंतर जे आहे तर दोन हजार चौदामध्ये चौदामध्ये विक्टर यानुकोविच हा जो आहे हा कुठे गेला, रशियामध्ये पळून गेला. आणि रशियामध्ये पळून गेल्यानंतर जे आहे तर युक्रेन मध्ये जे आहे तर ब्रिटिशां ब्रिटिश सरकारचा जो प्लान होता, सी आयचा जो प्लान होता का तिथं जे आहे त्या व्यक्तीला तिथून काढणं आणि त्याच्यानंतर आपला प्रेझेन्स तिथं वाढवणं, तर त्यांनी तो जो आहे तो प्रेझेन्स वाढवला. ठीक आहे, तर जसं मग काय होतं होतं की दोन हजार चौदामध्ये जेव्हा तो पळून गेला तर पळून गेल्यानंतर जे आहे तर जे तिथले आता जर पाहिलं असेल त्यावेळेस अमेरिकेचे राष्ट्रपती कोण होते, तर अमेरिकेचे राष्ट्रपती होते ओबामा. आणि अमेरिकेचे राष्ट्रपती ओबामा असल्यानंतर जर तिथं त्यावेळेस जर पाहिलं असेल तर एक जो बायडन आहे जे उपराष्ट्रपती होते, तर त्यांचा एक मुलगा होता, तर त्या मुलाचं नाव आहे हंटर बायडन. ठीक आहे, हंटर बायडन. या हंटर बायडनला जे आहे बुरिस्मा कंपनीचं जे बोर्ड ऑफ डायरेक्टर असते त्याचा त्याला सदस्य बनवलं. ठीक आहे, बुरिस्मा कंपनीचा जे बोर्ड ऑफ डायरेक्टर असते त्याचा सदस्य बनवलं कोणाला, हंटर बायडनला. ठीक आहे, आता हंटर बायडनला जेव्हा सदस्य बनवल्यानंतर जे आहे दोन हजार चौदामध्ये आता त्याचं पाहिलं असेल बुरिस्मा कंपनी सुरू कोणी केली होती, मायकोला झोलस्की. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हंटर बायडन जो आहे तो मेंबर होता दोन हजार चौदापासून. ठीक आहे, त्यानंतर जे आहे तर यू एस एड, आता हे जे आहे तर याच्यामध्ये काय आहे की अमेरिकेचे जे नागरिक आहे, अमेरिकेचे नागरिक जे आहे तर त्यांना त्यांचा जे जे टॅक्सपेयर आहेत ते म्हणजे जे करदाता आहेत तर त्यांचा जे आहे तो पैसा याच्या थ्रू यू एस एड म्हणजे आम्ही दुसऱ्यांना हेल्प करतो फ्रॉम the American people असं आहे त्याचं टॅगलाईन. तर हे जे आहे तर हे याच्या थ्रू जर पाहिलं एखाद्या देशामध्ये जर मदत पोहोचवायची असली तर याच्यामधून ते पैसे जातात आणि याच्यामध्ये पैसे कुठून येतात, जे अमेरिकेचे जे टॅक्स पेयर असतात त्यांचे ते पैसे त्याच्यामध्ये येत असतात. ठीक आहे, तर हा पैसा जो आहे हा पैसा कुठे जात होता, तो मग युक्रेनला गेला. किती, एक बिलियन डॉलर. ठीक आहे, एक बिलियन डॉलर. आता एक बिलियन डॉलर जे आहे त्यांना गेलेला होता. आता एक बिलियन डॉलर गेल्यानंतर जे आहे तर हे कशासाठी गेलेला होता, तर म्हणजे हरित ऊर्जेच्या नावाखाली, हरित ऊर्जेच्या नावाखाली तिथं जे आहे गॅसचं उत्खनन केल्या जाणार, गॅस उत्खनन केल्या जाणार. ठीक आहे. आणि त्यासाठी त्यांनी किती रुपये दिलेले होते? एक बिलियन डॉलर. आता याच्या नावाखाली जर पाहिलं असेल ना तर हे तिथं पैसा गेलेला होता, पण ॲक्च्युली याच्यासाठी तो पैसा वापरला गेला नाही. तो पैसा कुठे गेला होता? तर एक बिलियन डॉलर जो आहे ना, तर मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं होतं की जो आयहोर कोलोमिस्की आहे तर त्याची एक बँक होती, प्रायव्हेट बँक. ठीक आहे. तर हा पैसा युक्रेनमधून त्या बँकेत गेला, त्या बँकेमधून तो जो आहे सायप्रस, सायप्रसमध्ये गेला, तिथून बहामास, आणि बहामासमधून जे आहे तो पोहोचला कोणाकडे? ओबामाकडे, बायडनकडे, क्लिंटनकडे. ठीक आहे, ओबामाकडे, बायडनकडे, क्लिंटनकडे. म्हणजेच काय आहे, बहामासमधून कुठे पोहोचला? अमेरिकामध्ये. कारण की जर पाहिलं असेल ना तर आता मी थोम जसं तुम्हाला समोर सांगणारच आहे की याच्यामध्ये जेव्हा जर पाहिलं असेल हे बँकेमधून पैसा गेल्यानंतर हे ट्रम्प जे आहे हे का एवढ्या एवढे इंटरेस्टेड आहे त्या गोष्टीमध्ये, तर हे तुम्हाला थोडंसं समोर जेव्हा सम समोर जेव्हा मी सांगणार तेव्हा तुम्हाला समजणार. तर सायप्रसमधून बहामास, अमेरिकेच्या अशा रूट थ्रू जर पाहिलं असेल तो अमेरिकेमध्ये पोहोचला. आता अमेरिकेमध्ये पोहोचल्यानंतर जे आहे तर तर हे कोणापर्यंत, नंतर त्याच्यातून जे आहे ना ते या लोकांनी हे तीन कोण, हे आहे ओबामा, त्यानंतर तुम्ही जर पाहिलं असेल इकडे जे आहे तुमचं बायडन, त्यानंतर जे आहे क्लिंटन, या तिघांनी त्याच्यामधून खूप जास्त प्रमाणात असे पैसे कमावले. आता पैसे कमावल्यानंतर जे आहे तर दोन हजार सोळामध्ये, ठीक आहे, दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये काय झालं, आपण जे आहे याच्यावर हा ठीक आहे, दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळामध्ये तिथं राष्ट्रपती आलेले होते कोण? ट्रम्प. ठीक आहे, ट्रम्प राष्ट्रपती आले दोन हजार सोळा ते दोन हजार वीस पर्यंत. तर यांना जे आहे ट्रम्प यांनी जेव्हा नवीन होते तर कारण की अगोदर क्लिंटन, बायडन, त्याच्यानंतर ओबामा यांचं सर्व राज्य सुरू होतं. तर ट्रम्प जे आहे एक व्यक्ती मला व्यापारी व्यक्ती होते आणि व्यापारी व्यक्ती आल्यानंतर जे आहे ते आले होते ते. आता आल्यानंतर जर पाहिलं असेल ना तर त्यावेळेस काय झालं की दोन हजार चौदा सॉरी दोन हजार सोळा ते दोन हजार वीस पर्यंत यांनी जे आहे हे यू एस एडनी काय केलं होतं, यू एस एड जे आहे हे तेव्हाही काम ओबामा सोबत म्हणजे ओबामा यांच्यासोबतच करत होतं, म्हणजे कसं इनडायरेक्टली, डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली त्यांच्यासोबत काम करत होतं सिक्रेटली. तर सिक्रेटली काम करत असताना ट्रम्प यांना जे आहे त्या पहिल्या चार वर्षामध्ये युक्रेनचा जो तिथं सर्व काही सुरू होतं त्याच्यामधून बाहेरच ठेवण्यात आलं. आणि युक्रेनच्या गेममधून बाहेर ठेवण्यात आल्यानंतर जे आहे तर मग आता जेव्हा दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा जेव्हा ट्रम्प आले तर ट्रम्प आल्यानंतर जे आहे त्यांना आपण काय म्हणू शकतो की त्यांना ते जो आहे तर तो युक्रेनचा युक्रेन आता त्यांचा असं आहे की आता जो मी तुम्हाला जो मेन ऑब्जेक्टिव्ह सांगत आहे तो हा आहे की त्यांना सुद्धा पैसे कमवायचे आहे. आणि प्लस दुसरी गोष्ट काय करायची आहे का जेव्हा त्यां ते जे त्यांच्या ज्यांच्या भरोश्यावरती निवडून आलेले आहे, जेवढे कोणते बिझनेसमॅन आहे, हे कुठेही होते, भारतात आहे किंवा कुठेही होते, तर ज्यांच्या भरोश्यावरती निवडून आलेले आहे तर त्यांना जर पाहिलं असेल तर त्यांना ते जे आहे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे आहेत. ठीक आहे. तर त्यामुळे काय होते की आता यांना मेन जे आहे ना तर युक्रेनमधून कमवायचे आहे पैसे. आता युक्रेनमधून पैसे कमवायचे आहे तर हे झालं एक उद्दिष्ट, पैसे. आता पैसे कमवायचे आहे तर त्यासाठी त्यांनी काय म्हटलं होतं की आता ट्रम्प जे आहे तुम्ही बऱ्याचदा ऐकलेलं असणार की किती खरे बोलतात आणि किती खोटे बोलतात. त्यांनी काय म्हटलं की युक्रेनचे जे राष्ट्रपती होते त्यांना सांगितलं का तुम्हाला आम्ही जे आहे पाचशे बिलियन डॉलर दिलेले आहेत, म्हणजे पाचशे बिलियन डॉलरची तुम्हाला आम्ही हेल्प केलेली आहे. आता रियालिटीमध्ये पाचशे आहे, चारशे आहे, तीनशे आहे हे त्यांना पण नाही माहिती. ठीक आहे. तर पाचशे बिलियन डॉलरची जी आहे तुम्हाला आम्ही हेल्प केलेली आहे असं सांगितलं. आता याच्या याच्याच याच्यासाठी जर पाहिलं असेल तर त्यांनी सांगितलं की आपण जे आहे एक डील करू. ठीक आहे, एक काय करू आपण, डील करू. आता या डीलमध्ये काय आहे, आता ती डील जे काय म्हटलं जाते का resource for resource for infrastructure deal. ठीक आहे, रिसोर्स फॉर इन्फ्रास्ट्रक्चर डील. आता रिसोर्स फॉर इन्फ्रास्ट्रक्चर डील म्हणजे काय, का जे ते आहे तुमच्या तिथल्या ज्या काही गोष्टी असणार, जे काही जे तुमच्या तिथल्या पायाभूत सुविधा होत्या तर त्यांना सुद्धा आम्ही मदत केली होती आणि समोर सुद्धा मदत करू, पण तुम आम्हाला जे आहे तिथले आम्हाला तुमचे संसाधने पाहिजे किंवा जे काही तिथं रिसोर्सेस आहे ते पाहिजे. ठीक आहे. आता रिसोर्सेस पाहिजे म्हणजे काय आहे का, जर तुम्ही पाहिलं ना तर युक्रेनमध्ये सर्वात जास्त, ठीक आहे, म्हणजे सर्वात जास्त म्हणजे जर पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात जिथे आहे ना तर तिथं आहे rare earth metal, rare earth metal आणि प्लस मिनरल्स. युरोपमधल्या देशापैकी सर्वात जास्त इथं आहे, म्हणजेच तुमचे खनिजे, ठीक आहे, म्हणजेच तुमचे खनिजे आणि दुर्लभ मृदा, दुर्लभ मृदा धातू, ठीक आहे, दुर्लभ मृदा धातू. तर हे जे आहे हे तिथं मोठ्या प्रमाणात आहे. आता ॲक्च्युली जर पाहिलं असेल ना हे मिनरल्स किंवा हे दुर्बल मृदा धातू हे जर पाहिलं ना तर हे आहे फ्युचरचे ऑइल अँड गॅस, फ्युचरचं ऑइल अँड गॅस. कारण की जर हे जर आहे ना तर याच्यामधून काय होणार का, या डीलमधून काय साध्य होऊ शकते. पहिली तर गोष्ट काय होऊ शकते का, या जेव्हा युद्ध सुरू होतं ना तर त्यांची जे पॉवर जनरेशन कॅपॅसिटी आहे युक्रेनची हे झालेली आहे अर्धी. दुसरी गोष्ट काय होणार की जर इथं रिसोर्सेस जर जे आहे तर इथं जर आपण काय करू शकतो का ते कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतो त्यांना, कोणाला, जे त्याचे जे कोणी जे कोणी त्याचे बिझनेसमॅन मित्र असणार त्यांना, तर त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर ते त्याच्यातून पैसे कमावणार. त्याच्यातून पैसे कमावल्यानंतर याला सुद्धा पैसे मिळणार. याला पैसे मिळाल्यानंतर जे आहे तर ते तेवढी कोणती काय करणार का, इथून लोक पाठवल्या जाणार अमेरिकेमधून, तिथून जे आहे ते तिथं ते रिसर्च करणार, रिसर्च केल्यानंतर त्याची मॅपिंग बनवणार आणि तो मॅप जो आहे तो अमेरिकेला जाणार. आणि अमेरिकेला गेल्यानंतर जे आहे तर तिथले जिथं जिथं ते रिसोर्सेस आहे ते रिसोर्सेस ते घेऊन येणार त्यांच्याकडे. आणि त्यामुळे त्यामुळे काय आहे का, जे चायनासोबत जे चीन आहे ना, जे चीनसोबत तंत्रज्ञानाची जे रे रेस आहे किंवा टेक्नॉलॉजी जी रेस आहे ना, तर टेक्नॉलॉजी या रेसमध्ये जे आहे तर त्यांनाही सुद्धा म्हणजे अमेरिकेला त्याचा फायदा होईल, एक अमेरिका देश म्हणून. म्हणजेच काय आहे, अमेरिकेचा देश म्हणून सुद्धा फायदा, ट्रम्प ॲज अ व्यक्ती म्हणून सुद्धा फायदा. अशा गोष्टीमुळे जर पाहिलं असेल तर त्याला ते जे आहे तर तिथं शांतता प्रस्थापित करायची आहे. ठीक आहे. आता जेव्हा म्हटलं की मी आता इव्हन जर पाहिलं असेल ना तर रिसोर्स फॉर इन्फ्रास्ट्रक्चर डील जे जसं मी तुम्हाला सांगितलं, ठीक आहे, तर याच्यामध्ये जर पाहिलं असेल ना तर हे जो कॉन्सेप्ट आहे हा कोणाचा कॉन्सेप्ट आहे, अमेरिकेचा कॉन्सेप्ट नाही, हा आहे अमेरिकेचा सॉरी हा आहे चीनचा कॉन्सेप्ट. चीन सुद्धा असंच करते. जर कोणत्या देशामध्ये जर त्यांना जर असं काही करायचं असलं ना तर तिथं काय करत असते की त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर बांधून देतात, म्हणजे तिथं जे काही त्यांना पैसे वगैरे प्रोव्हाइड करते, एक फंड तयार करतात, त्याच्यामधून ते प्रो पैसे प्रोव्हाइड करते आणि पैसे प्रोव्हाइड केल्यानंतर जे आहे तर तिथून जे आहे रिसोर्सेस ते त्यांच्याकडे घेतात आणि रिसोर्सेस घेतल्यानंतर ते स्वतःला बिल्ड करतात. तेच अमेरिका अमेरिका करण्याचा प्रयत्न आता इथं करत आहे. तर इथे जे सर्वात जास्त प्रमाणात जे कोणते रिसोर्सेस आहे ते ते स्वतःकडे घेणार आणि स्वतःकडे घेतल्यानंतर जे आहे त्याचा उपयोग जे रेस लागलेली आहे चायनासोबत त्या रेसमध्ये समोर येण्यासाठी घेणार. प्लस याच्यामधून जो पैसे अगोदर कमावलेले होते कोणी बायडन किंवा ट्रम्प किंवा ओबामा यांनी, तो सेम पैसे आता Donald Trump यांना सुद्धा कमवायचे आहेत. तर एवढं सारं म्हणजे जर पाहिलं असेल हा रिअल गेम आहे याच्या मागचा, जे कोणतं ते त्यांनी म्हटलं ना आम्हाला शांतता प्रस्थापित करायची आहे, हे तर ठीक आहे, हे अमेरिके जे मीडिया वगैरे दाखवणार की नाही त्यांना शांतता प्रस्थापित करायची आहे, अभी उनके मदत के लिए आया अमेरिका, असं तसं, हे ठीक आहे. पण त्यांचा जो मेन मोटिव्ह आहे तो हा आहे पैसे कमावणं. दुसरं जे आहे चायनासोबत जेव्हा तुम्हाला जर पाहिलं असेल तर चायना सोबत जे रेस सुरू आहे ते समोर चायनासोबत जेव्हा रेस सुरू आहे तर त्यांच्या रेसमध्ये समोर येण्यासाठी किंवा त्यांच्या रेसमध्ये जिंकण्यासाठी हे त्यांचं एक मेन उद्दिष्ट आहे. म्हणजे पहिला एक उद्दिष्ट सांगितलं पैशामुळे, दुसरा ते सांगितलं. आणि इव्हन जर पाहिलं असेल तिसरी गोष्ट काय आहे का, आता काय आहे का जेवढे रशियाला रशिया जेवढे तिच्यामधून जर आता जर असं आहे ना, जर यांनी युद्ध थांबवलं म्हणजे युक्रेनने युद्ध थांबवलं तर जोपर्यंत Donald Trump आहे तोपर्यंत रशिया त्यांच्यावर अटॅक करणार नाही. कोणावर? युक्रेनवर. का नाही करणार? कारण की त्यांचे सुद्धा पाहिलं सिक्रेटली ते सुद्धा पैसे कमावत आहे. कोण? रशिया. म्हणजेच काय आहे का युक्रेन जे आहे ना हे फक्त बावलं आहे. अमेरिका अमेरिकेचा इंटरेस्ट पाहत आहे, रशिया रशियाचा इंटरेस्ट पाहत आहे आणि जे युक्रेन आहे ते युक्रेन जर पाहिलं असेल तर दोन्हीही याच्यामध्ये फसत आहे.
तर नॅटोचा मेंबर बनायचा आहे, हे बनायचं आहे, ते बनायचं, तर ठीक आहे. पण या गोष्टीमध्ये जर पाहिलं असेल दोन्हीही देश आपला फायदा पाहत आहे, because life is a game of interest. प्रत्येकाचा जर पाहिलं असेल ना फायदा आहे. अमेरिकेचा वेगळा फायदा आहे, रशियाचा वेगळा फायदा आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा ॲज अ व्यक्ती म्हणून जर पाहिलं असेल Donald Trump यांचा सुद्धा वेगळा फायदा आहे. ठीक आहे. तर ह्याच्या मागचा हे जे आहे ना, तर हे वाद होण्यामागची खरी कहाणी ही होती. दोन हजार सहापासून जी सांगितली मी तुम्हाला, दोन हजार चोवीसपर्यंत, दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचलेलो आपण. आणि हे जर पाहिलं असेल तर सर्वात आणि इवन जर पाहिलं ना तर आता जे समजा मिडल ईस्टमध्ये, ठीक आहे, आता मिडल ईस्टमध्ये जर पाहिलं असेल ना तर जे वॉर सुरू आहे इस्रायलमध्ये, तर इस्रायलमध्ये जे इस्रायलसोबत जे वॉर सुरू आहे तर तिथंही सर पाहिलं असेल ना तर इराकमध्ये असो, इराणमध्ये असो किंवा जिथेही हे अमेरिका जेव्हा जाते तर तिथेही सुद्धा सध्या आहे ऑइल. आणि ऑइल असल्यानंतर ते तिथून एक्सप्लोअर करते किंवा उत्खनन करते आणि ते त्यांच्या देशामध्ये नेते आणि नेल्यानंतर ते पुन्हा मग डिस्ट्रीब्यूट वगैरे करते. तर रिसोर्सेस सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. तर त्यामुळे हे जिथं कुठे डेमोक्रेसीच्या नावावर जाते, कुठे लोकांचे जे अधिकार असते किंवा हक्क असते ते वाचवण्याच्या नावावर जाते, कुठे शांततेच्या नावावर जाते. तर अमेरिका जे आहे ना तर स्वतः एक सेल्फिश देश असल्यासारखा आहे. तो फक्त मीडियासमोर असं दाखवते का नाही तिथल्या लोकांचे हक्क धोक्यात येत आहे, तिथल्या लोकांचं जर पाहिलं असेल त्याला आपण काय म्हणू शकतो की आम्हाला शांतता प्रस्थापित करायची आहे, जगामध्ये एक तिसरं युद्ध नाही पाहिजे कारण का जग मागे जाऊ शकते. ह्या सर्व गोष्टी आहे, ह्या तर गोष्टी आहेच. पण जेव्हा तुम्ही जेव्हा रिअल स्टोरी पाहतात हे फक्त रिसोर्सच्या अराउंड फिरते. ठीक आहे. I hope तुम्हाला हे सर्व गोष्टी समजले असणार. जर इन केस काही नावं जर तुम्हाला असं वाटलं असेल की काय आहे किंवा स्टोरी, एकतर पुन्हा तुम्ही रिपीट लेक्चर पाहू शकता, टू एक्सनी पहा, तुम्हाला ही सर्व स्टोरी समजून जाईल. I hope तुम्हाला ही पूर्ण स्टोरी जेवढी काही मी सांगितली तेवढी समजली असणार आणि तुम्ही थोडीशी जी आहे मीडियाच्या थोडासा एक वेगळा ॲनालिसिस तुम्ही याच्यामधून तुम्हाला मिळालं असणार. अशा प्रकारे तुम्ही ॲनालिसिस करायचं असते की रशियाचा रिअल इंटरेस्ट काय आहे किंवा अमेरिकेचा रिअल इंटरेस्ट काय आहे हे तुम्हाला प्रॉपरली असं समजू शकते जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी पाहता. ठीक आहे. सो I hope तुम्हाला समजलं असणार. Thank you so much.